नमस्कार, ADALAT TIMES मधून लावण्या वेळेचा. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त भाजप जिल्हा महानगरतर्फे अभिवादन. स्वातंत्र्यवीरांच्या जयघोषाने स्वातंत्र्य चौक दुमदुमला. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी आपली जीवाची पर्वा न करता स्वातंत्र्यासाठी लढा दिला, असे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंती निमित्त भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्हा महानगराच्या वतीने स्वतंत्र चौकातील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण भाजप जिल्हा अध्यक्ष दीपक सूर्यवंशी, भाजप माजी महापौर सीमाताई भोळे यांनी केले. यानंतर उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर अमर रहे जयघोष करून वंदे मातरम, भारत मातेचा जयघोष केला. कार्यक्रमात ज्येष्ठ माजी पदाधिकारी भगत बलाने, जिल्हा महानगर पदाधिकारी राजू मराठे, राहुल वाघ, विशाल त्रिपाठी, प्रकाश बालानी, विजय बनखडे, मनोज भांडारकर, प्रकाश पंडित, मंडल अध्यक्ष दीपमाला काळे, विनोद मराठे, आनंद सपकाळे, तसेच संजय शिंदे, शक्तिमान महाजन, सुशील हसानी, दीपक बावेसकर, सुनील सरादे, भरत कर्डिले, उमेश देशपांडे, महेश चौधरी, तुषार सूर्यवंशी, दिलीप माजरकर, राहुल लष्करे, रवी सोनवणे, सुनील वाणी, अरुण राऊत, केतन मेटकर, जितेंद्र चव्हाण यासह असंख्य कार्यकर्ते प्रसंगी उपस्थित होते. ही बातमी मनोज भांडारकर, भाजप जळगाव जिल्हा प्रसिद्धी माध्यम समन्वयक यांच्याकडून. आजची बातमी इथेच संपली. धन्यवाद.